विरोधी पक्षनेते, माजी विरोधी पक्षनेत्यांनी काही आरोप केले. जी लोकसभा गेली त्या लोकसभेला जो जळगाव शहराच्या नागरिकांनी जो आशीर्वाद भारतीय जनता पार्टीला दिला आणि इतक्या मोठा लीड, जवळजवळ 61,000चा लीड दिला आणि तो त्यांना जिव्हाळी लागला आणि स्वतःच्या बूथमध्ये ते लीड देऊ शकले नाही. आम्हाला जी माहिती मिळाली की पक्षश्रेष्ठींनी त्यांना खूप झापलं की बा तुमच्या बूथमध्ये तुम्हाला लीड मिळाला नाही आणि ते कदाचित त्यांना जिव्हाळी लागला असेल म्हणून ते असे बिनबुडाचे आरोप करताय. माझी खरं त्यांना नम्रपणे विनंती आहे की जर आरोप करायचे असतील, राजकारणाच्या स्पर्धा करायच्या असतील तर विकासाच्या स्पर्धा करा. आरोप बिनाबुडाच्या आरोपच्या स्पर्धेमध्ये जनता हुशार झालेली आहे. जनतेला माहीत असतं की काम करणारा कोण व्यक्ती आहे आणि म्हणून आपण विकासाची स्पर्धा करूया. आम्ही कायम सांगतो की आम्ही टीकेला उत्तर विकासातून देऊ आणि मी आपल्या माध्यमातून जनतेला आवाहन करू इच्छितो की त्यांनी जर आरोप सिद्ध केले तर मी त्यांची जाहीर माफी मागेल आणि नाहीतर त्यांनी माफी मागावी. दुसरं, विकासाच्या संदर्भात मी नम्रपणे सांगू इच्छितो की आपण जळगाव शहरात माहिती अधिकारमध्ये महापालिकेमध्ये सर्व नागरिकांना माहिती अधिकाराचे राईट्स आहे. आपण जनतेने माहिती अधिकार जळगाव महापालिकेत मागावे आणि किती निधी आला जळगाव महापालिकेच्या मागच्या वेळेला देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री असल्यापासून तर मला वाटतं जळगाव महापालिका कर्ज नील करण्यापासून, JDC bank कर्ज नील करण्यापासून, शिवाजीनगरचा ब्रिज असेल, पिंपऱ्याचा ब्रिज असेल, याचा निधी कोणी आणला याचं जनतेने मी सांगण्यापेक्षा माहिती अधिकारमध्ये मागावं, राज्य सरकार कलेक्टरकडे माहिती अधिकारांनी मागावं, त्याची माहिती घ्यावी आणि मग जनतेने विश्वास ठेवा की कोण खरं बोलतं आणि कोण खोटं बोलतं. आणि आज ह्या माध्यमातून विनाकारण बिनबुडाचे आरोप करायचे आणि एक त्यांना जी हाव झालेली आमदार होण्याची, मला वाटते हावच्या पोटी काहीतरी बिनबुडाचे आरोप करायचे. माझी परत त्यांना विनंती की राजकारण हे विकासाचं झालं पाहिजे, डर्टी राजकारण करू नका, स्पर्धा करा, विकासाची स्पर्धा करा. डर्टी राजकारण लोकांना आवडत नाही. लोकं सुज्ञ लोकं आहेत, लोकांना सर्व समजतं चांगलं वाईट काय. मी तर परत सांगेल जनतेला, तुमच्या नजरेत Rajumama नालायक असेल पण जनता आमच्यावरती प्रेम करते. जनतेने दोन वेळेस आम्हाला प्रचंड आशीर्वाद दिलेले आहे आणि येणाऱ्या काळातसुद्धा जनता आम्हाला प्रचंड आशीर्वाद देईल, कारण आम्ही जनतेमध्ये नम्रपणे वागतो, कोणाशी आरेरावी करत नाही, कोण्या ठेकेदाराच्या आम्ही कधी मिटिंगा घेतल्या नाही रेस्ट हाऊसला. म्हणून माझी विनंती आहे जनतेला, ज्या वेळेला आम्ही लोकांसमोर जातो आम्ही परत 365 दिवस जनतेचा सेवक म्हणून काम करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही महापालिकेत जे बोलण्याचा मांडण्याचा DPDCमध्ये जो प्रयत्न केला, आम्ही आयुक्ताला रस्ते महापालिकेचे रस्त्याचे खड्डे बुजण्याविषयी आम्ही बोललो की ज्या 50-50 लाखाच्या 23 मेला जे ठराव झाले होते 50 प्रत्येक प्रभागाला 50 लाखाचा रस्ता दुरुस्तीसाठी काढायचे, ते त्यांनी महापालिका प्रशासनाने लेट केलं. आणि मी आपल्याला प्रश्न करतो की मी जनतेसाठी प्रश्न मांडले पाहिजे का नको, आणि DPDC असेल का विधानसभा असेल, हे आम्हाला लोकसभेचं सर्वात मोठं मांडण्याचं मोठं हत्यार आहे. आणि म्हणून आम्ही एखाद्या लोकांना धाकून किंवा न करताना आम्ही लोकशाही मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतो. आम्ही जनतेसमोर प्रश्न मांडतो, जनतेचे प्रश्न हाऊसमध्ये मांडतो, DPDC सुद्धा मांडण्याचा प्रयत्न करतो. आणि मला वाटतं ते गैर नाही आहे. आम्ही एखादा अधिकारी जर काम करत नसेल तर हे लोकशाहीचा आम्हाला अधिकार दिलेला आहे, तो अधिकाराचा आम्ही वापर केलेला आहे. महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे त्या घटनेचा आम्ही वापर केलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे चूक नाही आहे. आणि त्यांना जर वाटत असेल की त्यांनी म्हटलं समोर, तर मी जनतेच्या समोर यायला तयार आहे. त्यांनी पुराव्यासहित यावे, नाहीतर त्यांचे इतके पुरावे आमच्याजवळ आहे, पण मी डर्टी राजकारण करणार नाही. त्यांचे आमच्यासमोर पुरावेसहित ज्या ज्या लोकांना त्यांनी त्रास दिलेला आहे ते लोक आमच्यासमोर येऊन बसायला तयार आहे. पण मी परत सांगतो की मला डर्टी राजकारण पटत नाही, कारण मी ह्या मानाचा आहे की विकासाच्या स्पर्धा झाला पाहिजे आणि या विकासाच्या स्पर्धेमध्ये कोणाचा बळी जाऊ नये, डर्टी राजकारणात बळी जाऊ नये ही काळजी घेतली गेली पाहिजे. आणि मी तर त्यांच्या सांगेल की त्यांच्या घराच्या समोरच्या लोकांच्या काय संस्था बळकावल्या, 15 मजल्यावरती काय काय चाललं हे सर्व जळगाव शहराच्या व्यापाऱ्यांना माहीत आहे. म्हणून मी त्याच्यात जास्त जाणार नाही, नाही तर आमच्याजवळ पुराव्यासहित आहे आमच्याजवळ. पण मी परत नम्रपणे त्यांना आव्हान करू इच्छितो आपल्या माध्यमातून, विकास करायच्या संदर्भात आम्ही टीकेचं जे काही त्यांनी टीका केली त्याचं उत्तर परत विकासातून देऊ. आणि ज्या ज्या वेळेला त्यांना वाटत असेल त्यांनी आमच्या मीडियाच्या समोर बसावं, आम्ही पुराव्यासहित काय विकास केला जनतेसमोर सुद्धा मांडू. आणि मला वाटतं आमची बांधिलकी हे जनतेसमोर आहे, जनतेची बांधिलकी आहे, जनतेने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. जनतेला आम्ही काय पुरावे द्यायचे, काय उत्तर द्यायचं देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू. त्यांनी समाजाविषयी रेमंडविषयी काही बोललेले, मला वाटतं मी तुम्हाला नाव पण सांगेल की त्यांनी स्वतः सुनील प्रकाश पाटील हा एक रेमंड आंदोलन करताय, 10 वर्षापासून त्यांच्या संस्थेमध्ये बिना अनुदानित काम करत होता. 10 वर्ष काम करणाऱ्याला बिगर पगाराने हाकलून दिलं आणि तिथे दुसऱ्या माणसातून पगार घेतला आणि त्या पगार घेऊन त्या माणसाला तिथे नोकरी त्यांनी दिली. मला वाटतं असे कितीतरी आमच्यापाशी प्रश्न आहेत आणि ते लोक सध्या मी सांगत नाही, तुम्हाला नाव सांगितले त्या माणसाला भेटा आणि त्याला विचारा की काय परिस्थिती त्याच्यावर बेतलेली. दुसरं पाहत असाल तर मी सुनील भाऊने काही जे आरोप केले, मी सुनील भाऊंना एक प्रश्न करेल की तुमची एक संस्था होती डॉक्टर सुनील भाऊ महाजन उच्च माध्यमिक विद्यालय, त्याची 11वी 12वीची दर्जा वाढ होता तो माझ्या पत्राने मी त्यांना करून दिलेला आहे. तर त्यांना विचारा, तुम्हाला काही चहा तरी पाजला का तुम्ही कोणाला? आम्ही काम करताना कोणत्या जातीचा, कोणत्या पक्षाचा ह्या विचाराने कधीच काम करत नाही. आम्ही संतांचे वारस आहोत, रंजला गांजाला तो आपुला या विचाराने आम्ही काम करतो. जो आमच्याकडे आला त्याला होईल तेवढं सरळ हाताने मदत करण्याचं आम्ही काम करतो. त्याच्यामुळे मी परत आव्हान करेल की डर्टी राजकारण करू नका, बिनबुडाचे आरोप करू नका. स्पर्धा करायची असेल ती विकासाची स्पर्धा करा. आणि मला वाटतं ह्या माध्यमातून जळगाव शहराची जनता हुशार आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सतत 365 दिवस जनतेच्या सेवेमध्ये काम करतो आणि आमचे नेते नामदार गिरीशभाऊच्या माध्यमातून, रेमंडच्या माध्यमातून विनाकारण त्यांना बदनाम करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये हा वर्करांचा विषय होता, आम्ही त्यांच्याशी बोललो होतो, त्यांचा विषय भाऊंना पण मांडला, आम्ही तो विषय मुख्यमंत्र्यांकडे पण पोहोचवला आणि पण त्याच्यामध्ये टेक्निकल गोष्टीच्या अडचणीतून मार्ग काढायचा ही चर्चा करायची ठरली होती, पण विनाकारण त्याच्यामध्ये सुद्धा यांनी राजकारण केलं. यांना लोकांचे घरावरती आपली पोळी कशी भाजता येईल या उद्देशाने ते राजकारण करता. मी परत सांगेल, लोकांचा मदत करण्याच्या भूमिकाने जा, लोकांच्या तुमच्या राजकारणामुळे लोकांचे संसार उद्ध्वस्त होतील असं राजकारण तुम्ही डर्टी करू नका.
काय सांगाल?
जावई माझ्यापेक्षा ते त्यांना जास्त ओळखता. अमृतमधून त्यांनी स्वतःच्या प्रॉपर्टीवरती त्यांचा कॉन्क्रिटी करून घेतलं. तुम्ही त्या कॉन्क्रिटी त्यांच्या प्लॉटवरती जाऊन बघा, ते सुद्धा मी सांगण्यापेक्षा तुम्ही त्यांच्या खाजगी जागेवरती जा. हेच ज्या वेळेला हे खरं माझे मावस भावाचे जावई आणि हे पहिल्यापासून ठेकेदार आहे, अमृतचं सुद्धा काम करणार आहे ते. आणि मला वाटतं हे आता तुम्ही विषय काढला, खरं त्यांच्यापासले निरंजन त्यांचा भाचा लागतो का भाऊ लागतो मला नातं माहीत नाही. हे महापालिकेत त्यांनी किती गोरे धंदे केले 15 मजल्यावरती. आणि एवढं नाही, मेरून तलावाचं पाणी तुम्ही जाऊन बघा की मेरून तलावावर निरंजन महाजनच्या शेतात पाईपलाईन कुठून आलेली हे मी सांगत नाही. निरंजन महाजनच्या शेतामध्ये मेरून तलावावर पाईपलाईन गेली का नाही तिथे जाऊन बघा. पाणी चोरण्याचं कामसुद्धा यांनी केलं. एवढं नाही तर या निरंजन महाजन त्यांच्या जवळच्या माणसांनी भंगारची इंग्रजांकाळची ब्रिटिश काढली टाकलेली पाईपलाईन गिरणा पंपिंगची फुकट भावात भंगारमध्ये मला वाटतं एक्स्ट्रा नसताना त्यांनी तिथून सुद्धा त्याचा धंदे केले ते काढण्याचे. असे कितीतरी प्रश्न आहेत, पण तरी मी सांगतो की मला त्याच्या तुम्ही प्रश्न केला म्हणून मी तुम्हाला सांगतोय, मला डर्टी राजकारण पटत नाही. मी परत सांगेल की विकासाच्या स्पर्धा करा. जळगाव शहराच्या विकासासाठी तुमची आमची मदत लागली आम्हाला अगदी आम्ही तुमच्या घरी येऊन चर्चा करायला तयार आहे, पण विकासाचं राजकारण करा, डर्टी करू नका. आमदारचे स्वप्न पाहण्यासाठी काहीतरी आरोप करायचे बिनाबुडाचे. आणि मी आपल्यालाही, आपण मला 20-25 वर्षापासून ओळखता, सर्व पत्रकार चांगले मित्र आहे. आणि परत सांगेल की तुम्ही शनिशा केल्याशिवाय कोणतीही गोष्ट दूधचं दूध पाणीचं पाणी करायचं असेल, शनिशा केल्याशिवाय आपण मला वाटतं जनतेसमोर मांडता जाऊ नये, कारण एखाद्याच्या भावना दुखवणं. आता मी जर असं म्हणेल की म्हणजे आता परत मी भावनिक होईल की कोणाच्या फॅमिली डिस्टर्ब कर. मी माझ्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवून सांगतो की ज्यांनी बायपासचे सांगितले त्यांनी सुद्धा पुरावा द्यायचा. त्या दिवशी मी माझ्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवून शपथ खातो की त्यांनी प्रूफ करून द्यायचं, नाही तर मी राजकारणातून निवृत्त होईल ज्या दिवशी प्रूफ झालं त्या दिवशी. म्हणजे इतक्या भावनेने आम्ही बोलतोय, याच्याहून आपण लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. घेऊन सांगतो, शपथ घेऊन सांगतो की त्यांनी समोर आणावं कोणा घेणाराला 2 लाख 2 लाख 2 कोटी जाऊ द्या, 2 लाख देणारा तो ठेकेदार कोण आहे आम्हाला माहिती नाही. मी तर माझ्या मुलाच्या डोक्यावर त्यांनी ठेवा डोक्यावर हात तेवढाच सांगितलं की मी सांगतो असं समोर असेल तर तो आव्हान करून सांगतोय मी,
राष्ट्रीय महामार्गाच्या कामांमध्ये सुद्धा तुम्ही टक्केवारी घेतली, त्यामुळे
ते सांगतोय ना मग मी तुम्हाला तोच विषय त्याच्यात जो सांगितलं तो
जळगाव शहरात कुठली कंपनी येणार होती की तिच्यामध्ये 300 कोटी
300 कोटीची.
300
कुठलीच नाही आहे. तुम्ही घ्या ना, बघा MIDC जावं, आपण माहिती घ्यावं की कोणती 300 कोटीची उत्पन्नाचं रजिस्ट्रेशन झाली येणार होती बुवा 300 कोटीची. आणि जो MSCBचा विषय होता, आम्ही उद्योग मंत्र्याकडे मीटिंग लावली, तिथे मीटिंग कोणता उद्योग गेला इथे तुम्ही माहिती घ्या. मी सांगण्यापेक्षा MIDC जा की एखादा उद्योग रजिस्टर झाला आणि त्याला गेला बुवा असं किंवा कुठे गेला त्याचा पुरावे घ्या, त्यांनी द्यावे पुरावे, किंवा कोण गेला उद्योजक त्यांना विचारा, आपण माहिती घ्या. मी म्हणण्यापेक्षा आपणही माहिती घ्या ना MIDCमध्ये की कोणता उद्योग गेला, काहीतरी पुरावा तर असेल ना कोणता उद्योग गेला असं.
त्या बैठकीला तुम्ही पण होते असं म्हणणं आहे.
हे होत बघा समस्या आता जळगाव शहराच्या समस्या खूप आहे. आकाश इतकं फाटलेलं आहे की आज जळगाव शहराची रिक्वायरमेंट जर असेल तर 1200 कोटी रुपये लागणार आहे विकासासाठी. एकाच वेळेला 1200 कोटी भेटतील का आपल्याला? टप्प्याटप्प्याने चालू आहे हळूहळू. पण MSCBचा प्रश्न काय होता उद्योजकांचा की त्यांना लोडचा जो होता MSCBचा तर त्या विषय होता, त्या नवीन MIDC यावी हा विषय होता त्यांचा. MIDCला 2 कर लागू नये ही करच्या संदर्भात विषय होता की बा एकाच वेळेला एकच कर लागला पाहिजे. त्याच्यापासून त्यांनी सांगितले की बा याच्यापुढे जे कचरा उचलण्याचा जो वेस्टेज कचरा आहे तो महापालिका उचला, हे विषय झाले मीटिंगमध्ये.
आमदार तिथून वगैरे त्यांनी असाही आरोप केला होता.
आणि 1000 रुपये मिळावे असं बोलले.
हा, आता त्यांनी त्यांची किंमत लावून टाकलेली आहे, <laughs> त्यात जाणार नाही. मी तर तुम्हाला परत सांगेल, कामांची लिस्ट आपल्या सर्वांना मी टाकतो लागल्यासारखं. मी आता आलो त्याच्यापासून जास्त काही तयारी केली नाही, पण मी हे कामाची लिस्ट याच्या झेरॉक्स जर आले असतील तर किती कामं आलेले, हा किती निधी आलेला आहे, कमीत कमी आता जवळजवळ 2019-20-24 पर्यंत 140 कोटीचे आहे ना हे पिंपळा पुलाचे नुसते 140 कोटी रुपये आले जे पूल झाले ना. आणि राज्य सरकारचा निधी हा राज्य सरकारचा निधी याच्यामध्ये सर्व म्हणजे तुम्हाला मी डिटेल देतो, PDF करून टाकतो सर्वांना लागल्यास तर. पण 10 कामांनी मी तुम्हाला सांगतो, पिंपरा पूल कोणाच्या काळात झाला, शिवाजीनगरचा पूलचा कोणी मांडला विषय हाऊसमध्ये, आणि पिंपरा पूलचा 2019ला शेवटच्या मिटिंगला, शेवटला 2019ला चंद्रकांत दादा बांधकाम मंत्री होते, त्यांच्याकडे लागून आम्ही जाऊन बजेटमध्ये पैसे लावलेले 35 कोटी रुपये. शिवाजीनगर शिव कॉलनीतला जो ब्रिज चालू झालेला आहे ना आता, उमेश दादा खासदार असताना आम्ही गडकरी साहेबांकडे गेलो त्या ब्रिजसाठी, गडकरी फोटो लावतो तुम्हाला लागल्यास सर. असे नाही MIDCसाठी आम्ही नवीन MIDC बांधलो, हाऊसमध्ये बांधलं, त्याचा सर्वे झालेला आहे, नवीन MIDCचा सर्वे करून गेलेला आहे त्या जागेचा. असे किती कामं आहे. आता हे कामं चालू आहे ना, मी पत्रकारांना आव्हान करेल की बुवा हे इतके कामं चालू आहे, सांगण्याची गरजच नाही आहे. जे 100 कोटीचे कामं चालू आहेत, 85 कोटीचे कामं चालू आहेत. निमखेडीचा रस्ता आहे ना झालेला, पिंपळा पूलपासून आता हा रस्ता झालेला शिवाजीनगरचा. तुम्ही गणेश कॉलनीमध्ये जाऊन बघा तुम्ही, तो रस्ता झालेला आहे. असे किती रस्ते सांगता येतील शहरामध्ये. अयोध्यानगरमध्ये जाऊन बघा तुम्ही. आणि भरीव कामं तर खूप आहे. असे 10 काय, आम्ही तर 100 कामं देऊ तुम्हाला, लिस्ट देतो 100 कामाची, 10 आणि 100, की जे राज्य सरकारच्या निधीमधून झालेले आणि ज्याचा पाठपुरावा आम्ही नामदार गिरीश भाऊच्या माध्यमातून, नेतृत्वातून, देवेंद्र भाऊ असतील, मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री गुलाबभाऊ असतील, यांच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादाने आम्ही त्याचा पाठपुरावा केलेला आहे आणि जळगाव शहरामध्ये विकासाचे कामं आजच्या तारखेला चालू आहे.